नमस्कार, मी प्रिया पाठक. आज 19 April 2024 Lok Sabha निवडणुकाच्या पहिल्या टप्प्याचे आज मतदान होणार आहे आणि रामटेक लोकसभा क्षेत्रातील आज कामठी या परिसरात आहोत.
विधान
आपल्यासोबत काही जनसंपर्कातले लोक आहेत जे त्यांना आपण ओळखतो आणि त्यांचे आज काय विचार आहे की या जे आज मतदान झाले, किती पर्सेंट मतदान झाले आणि काय
आम शक्यता आहे कोणा याचे, कारण की दोन मोठ्या श्याम बर्वे आणि राजू पारवे हे दोन मोठे नेता रणांगणात उभे आहेत.
नेते जसे
विचारूया की आजच्या इलेक्शनचे आहे काय घडामोड चालू आहे.
या ठिकाणी देशाच्या पहिल्या टप्प्यातील लोकसभेचं इथं मतदान झालेलं आहे आणि रामटेक लोकसभा हे संपूर्ण महाराष्ट्र लक्ष म्हणून लागलेली. याकरता या सगळ्या लोकसभेच्या निमित्ताने अनेक जे मतदार आहे त्यांनी आपलं कर्तव्य राष्ट्रहित सर्वोपरी हे म्हणून मतदान केलेलं आहे. या ठिकाणी अनेक युवक असं तुम्हाला इथे दिसते. आपलं परम कर्तव्य समजून, नैतिक कर्तव्य समजून, राष्ट्रहित म्हणून राष्ट्रहित सर्वोपरी विषयाच्या अनुषंगाने मतदान केलेलं आहे.
आणि किती असं आपण सांगू?
पर्सेंट
जवळपास इथे 50% जवळपास आता मतदान झालेलं आहे आणि एक तास अजून उरलेला आहे, तर जवळपास 55% मतदान होईल असा आमचा एक अंदाज आहे इथे.
तुम्हाला काय वाटतं सर की दोन मोठ्या पक्षांचे नेते आहेत जसे की श्याम बर्वे आणि राजू पारवे, तर काय वाटतं
या क्षेत्रात निवडणूक झाली होती, त्यामध्ये बघितलं गेलेलं आहे की शिवसेना आणि भाजपची युती चांगल्या वोटांनी जिंकलेली आहे. तर यावेळेस ते समीकरण थोडेसे बदललेले आहे आणि बदललेल्या समीकरणामध्ये पार्टीचे जे जे करणारे जे ते सुद्धा मोठ्या मेहनतीने, मोठा मेहनत करून, कारण आता ज्या महाराष्ट्रामध्ये सिच्युएशन राष्ट्रवादी, सेना कुठली आहे, त्यातून जे नवीन गट तयार झाले आहेत, त्यांचे नेता तयार झाले, त्यांनी खूप आपली ताकद जोखली आहे आणि निवडणूक चांगला चांगला झालेला आहे.
की बीजेपीमध्ये जे जुने कार्यकर्ता आहेत
तिकीट न मिळाल्यामुळे त्यांच्या काही नाराजगीचा असर या चुनावावर?
हम लोग कोई नाराजी नहीं रखेंगे और अच्छे तरीके।
मला हे सांगा की आज टेम्परेचर 41 नाही 46% होते टेम्परेचर इथे, तर या उन्हाचा काही
या
लोक देत आहे मतदान.
पाहून आहे, तुम्हाला काय वाटतं?
आपण तर.
तर आपण यांचे विचार.
तर बघूया की येत्या निवडणुकाच्या लवकरच काही दिवसातच.